नमस्कार, मी Madhuri Kashettiwar आपल्यासमोर गुरु ठाकूर यांची कविता घेऊन आली आहे. अप्रतिम कविता, सुंदर आशय, सुरेख शब्दरचना, नक्कीच आवडेल. आयुष्याच्या आपल्या प्रवासात सहप्रवासी असतो आपला जोडीदार, साथीदार. त्याच्यासोबत आपला प्रवास सुरू असतो. एक अनामिक ओढ दोघांमध्ये असते. ही ओढ तशीच कायम राहते. पण या प्रवासात कधीतरी दोघांपैकी एक उतरून जातो आणि मग हा प्रवास एकट्यानेच चालू राहतो. हे जीवनाचं कटू सत्य या कवितेत सांगितले आहे. बघूयात गुरु ठाकूर यांची कविता. अचानकच अचानकच भेटलेल्या सहप्रवाशाबद्दल अचानकच भेटलेल्या सहप्रवाशाबद्दल वाटू लागते अनामिक ओढ. अचानकच भेटलेल्या सहप्रवाशाबद्दल वाटू लागते अनामिक ओढ. लागत नाही संदर्भ, लागत नाही संदर्भ तेव्हा मन म्हणते जाऊ दे सोड. सोड म्हणून सुटत नाही, तोड म्हणून तुटत नाही. गाठ भेट कधी काळची काही केल्यास मरत नाही. तोड म्हणल्याने तुटत नाही, सोड म्हणल्याने सुटत नाही. गाठ भेट कधी काळची काही केल्यास मरत नाही. ओढ तशीच ठेवून, ओढ तशीच ठेवून कधीतरी दोघांपैकी एक उतरून जातो. ओढ तशीच ठेवून दोघांपैकी एक उतरून जातो. या जन्मातून त्या जन्मात, या जन्मातून त्या जन्मात, या देहातून त्या देहात प्रवास मात्र सुरू राहतो. प्रवास मात्र सुरू राहतो. धन्यवाद. कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.